नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन. गावगाडा हाकणाऱ्या सरपंचांचं मानधन वाढणार, मंत्री महाजन यांचे आश्वासन. सरपंच परिषदेच्या आंदोलनाला आले यश. सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी कुख्यात गुंड गजा मारणेकडून स्वीकारला सत्कार. सोशल मीडियावर झळकू लागले फोटो. निवडणुकीच्या आधी अभिजित पाटलासह पाच सहकारी साखर कारखान्यांना पहिला हप्ता, एन सी डी सी कडून चारशे सत्तेचाळीस कोटी रक्कम रक्कम जमा. सरकारच्या आशीर्वादाने गुंडाची हिंमत वाढल्यानेच पोलिसांवर देखील हल्ले, कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला, नाना पटोले यांचे वक्तव्य. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने राज्यातील इच्छुक उमेदवारांचे मागवले अर्ज. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची होणार चाचपणी. पुतळा कोसळल्याच्या घटनेवरून केलेल्या वक्तव्यावरून दीपक केसरकर आले अडचणीत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी फटकारलं. हर्षवर्धन पाटलांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश कठीण, इंदापूरमध्ये इच्छुकांची संख्या जास्त. पुतळा दुर्घटनेवरून महाविकास आघाडीचे जोडे मारो आंदोलनाची हाक, मुंबईसह राज्यात होणार आयोजन. भाजपचे माजी आमदार ठोंबरे यांच्या गाडीवर हल्ला, चालकासह संगीता ठोंबरे गंभीर जखमी. आता भाजप शरद पवारांना धक्का देणार, विनोद तावडेंनी घेतली बड्या नेत्याची भेट, बंद दरवाजाआड जवळपास अर्धा तास चर्चा.